हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी एक मेगा भरती की ज्या मेगा भरतीमध्ये तब्बल एक लाख तीन हजारपेक्षा जास्त उमेदवारांची भरती केली जाणार आहे. एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झाली असून पूर्ण भारतभर ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. विविध पदांसाठी आणि विविध पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. या भरतीविषयक माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, Government of India Ministry of Railways Railway Recruitment Board detailed centralised employment notification R R C zero one two thousand nineteen. म्हणजे या ठिकाणी रेल्वे बोर्डामध्ये भरती प्रक्रिया राबवली जात असून या रेल्वेमध्ये विविध पदांकरिता ही भरती राबवली जात आहे. Recruitment for various post in level one of seventh C P C pay matrix, म्हणजे लेवल वनसाठी आणि seventh C P C pay मॅट्रिकनुसार ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. Date of app publication twenty three February two thousand nineteen. Opening of online registration of application twelve March two thousand nineteen at five hours. म्हणजे या ठिकाणी बारा तीन दोन हजार एकोणवीसपासून रा सायंकाळी पाच वाजल्यापासून ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात झालेली आहे आणि क्लोजिंग म्हणजे शेवटचं ॲप्लिकेशन करण्याची दिनांक आहे बारा एप्रिल दोन हजार एकोणवीस. त्याच पद्धतीनं चलनची जी काही ऑनलाईन बँकिंगद्वारे पेमेंट करायचं आहे ते तेवीस चार दोन हजार एकोणवीसपर्यंत, एस बी आय चलन अठरा चार दोन हजार एकोणवीसपर्यंत, पोस्टाचं जर चलन असेल तर अठरा चार दोन हजार एकोणवीसपर्यंत आणि फायनल सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन म्हणजे अंतिम सबमिशन जे आहे ते सव्वीस चार दोन हजार एकोणवीसपर्यंत. आणि परीक्षा जी होणार आहे computer based test C B T tentative schedule September October two thousand nineteen, म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड ही परीक्षा होणार आहे. Detailed C E N R R C one two thousand nineteen will be uploaded and the link on the online registration and application will be live on the official websites of the R R Bs mentioned at para twenty-one point zero A of this C E N. म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी लिंक, त्याच पद्धतीनं जे आपण जाहिरात पाहतो ही सविस्तर जाहिरात अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. रेल्वेचे जे काही विविध विभाग आहेत या विभागांतर्गत अधिकृत ज्या वेबसाईट आहेत या वेबसाईटवरती ह्या सर्व जाहिराती आणि ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक उपलब्ध आहे. आपल्या या विभागासाठी किंवा आपल्यासाठी जवळ असणारा विभाग आहे म्हणजे मुंबई आणि त्यासाठी वेबसाईट आहे मित्रांनो W W W dot R R B Mumbai dot या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन तसेच जाहिरात सविस्तररित्या पाहायला विसरू नका. पाहूया details of vacancy at a glance. या ठिकाणी डिटेल वॅकन्सी पाहूया. Railway wise summary of vacancy for various post are furnished below for immediate reference. Further, the parameters, qualification, medical standards and suitability of the post for P W B D et cetera of various posts including in the C E N is at Annexure A. Railway and post wise vacancy for all the notified post is at Annexure B. However, railway reserve the right to revise this assessment in part or full. अशा पद्धतीने या ठिकाणी सामाजिक आणि समांतर आरक्षण निहाय रिक्त पदांची माहिती विभाग वाईज या ठिकाणी दिलेली आहे. पाहूया, यू आर म्हणजे अनरिझर्वड, अनरिझर्वडच्या एकूण पोस्ट आहेत बेचाळीस हजार तीनशे पंचावन्न. एस सी कॅटेगरीसाठी पंधरा हजार पाचशे एकोणसाठ, एस टी कॅटेगरीसाठी सात हजार नऊशे चौऱ्याऐंशी, ओ बी सी कॅटेगरीसाठी सत्तावीस हजार तीनशे अठ्याहत्तर, ई डब्ल्यू एससाठी दहा हजार तीनशे एक्क्याऐंशी. टोटल वॅकन्सी आहे एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर इतकी वॅकन्सी आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जी वॅकन्सी आहे ही vacancy Central Railway, Eastern Railway, East Coast Railway, Eastern Railway, North Central Railway या पद्धतीनं विभागवाईजसुद्धा दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर assist assistant pointsman total vacancy आहे चौदा हजार आठशे सत्तर, असिस्टंट ब्रिज नऊशे त्र्या नऊशे तेरा, ट्रॅक मेंटेनर ग्रेड फोर चाळीस हजार सातशे एकवीस अशी छप्पन्न हजार पाचशे चार वॅकन्सी आहे. त्याच पद्धतीनं however the required percentage of P W B D reserved reservation in the vacancies of the above post has been adjusted in the vacancies of other remaining post where P W B D reservation can be given. म्हणजे ह्या पोस्ट सर्व या वॅकन्सीनुसार ॲडजस्ट केल्या जाणार आहेत. Important instruction online registration and subli submission of application म्हणजे ॲप्लिकेशन किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत या सूचनासुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत, ते तुम्ही व्हिडिओ थांबवून किंवा या ठिकाणी ही जाहिरात डाउनलोड करून या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने या सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचनांचं काळजीपूर्वक वाचन करून मित्रांनो या ठिकाणी ही जाहिरातीला या जाहिरातीला ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाची एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीमध्ये अतिशय सुवर्ण संधी आहे पात्रधारक उमेदवारांसाठी, त्यामुळं त्यासाठी ॲप्लिकेशन करायला विसरू नका. Medical standards for the post. आता मेडिकल स्टँडर्ड काय आवश्यक आहे पहा. Candidates call for D V will have to pass Requisite medical fitness test म्हणजे मेडिकल फिटनेस टेस्ट पास होणं गरजेचं आहे. Conducted by the railway administration to ensure that the candidates are medically fit to carry out the duties connected with the post opted by them. Visually visual acuity standard is one of the important criteria of medical fitness of railway staff. म्हणजे तुम्ही मिळवलेल्या पोस्टसाठी तुम्ही फिट आहात का, म्हणजे शारीरिक पात्रतेनुसार तुम्ही शारीरिक क्षमता आहे की नाही त्याबद्दल रे रेल्वे प्रशासनाकडून मेडिकल टेस्ट घेतली जाणार आहे, फिटनेस टेस्ट. आणि या फिटनेस टेस्टसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला आहे, व्हिज्युअल ॲक्युटी आणि जनरल फिटनेससुद्धा दिलेला आहे. Physically fit in all respect, तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नॅश अ सिटीजन ऑफ इंडिया म्हणजे भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने इतर नागरिकत्वासाठी सुद्धा काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. एज लिमिट काय पहा, सर्वात महत्त्वाचं वयोमर्यादा आहे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत, म्हणजेच the lower and upper age limit indicated for the particular post in the vacancy table will be recognized as on one July two thousand nineteen. म्हणजे एक सात दोन हजार एकोणवीस रोजी वय आपलं अठरा वर्षापेक्षा कमी नसावं आणि तेहतीस वर्षापेक्षा जास्त नसावं. त्याच पद्धतीने एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, म्हणजे वयामध्ये सवलत आहे. पहा, ओ बी सी नॉन क्रिमिलेयरसाठी तीन वर्ष, त्यानंतर एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि इतर जे काही कॅटेगरी असतील, स्पोर्ट्समन असेल, यू आर असेल, O B C N C L असेल, यांच्यासाठी यांच्यासाठी सुद्धा एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. संबंधित संबंधित कॅटेगरीच्या उमेदवारांनी संबंधित पाहायला विसरू नका. Educational qualification, candidate should have requisite minimum educational qualification indicated for the post in Annexure A of the C N recognized board N C V T, S C V T as on the closing date for online registration. Those awaiting results of the final examination of the prescribed minimum educational qualification should not apply. म्हणजे Annexure A मध्ये जे क्वालिफिकेशन दिलेलं आहे हे क्वालिफिकेशन पाहायला तुम्ही विसरू नका. Candidate except the fee concession category mentioned below at S L number two. Out of this five hundred amount, four hundred shall be refunded in due course, duly deducting bank charges applicable on the appearing in C B T. म्हणजे पाचशे रुपये फी असणार आहे सर्वसाधारण उमेद उमेदवारांसाठी आणि अडीचशे रुपये फी असणार आहे मागासवर्गीय उमेदवारांसाठी. हे लक्षात घ्यायला विसरू नका.
त्याच पद्धतीने मित्रांनो, एक खूप मोठी जाहिरात आहे. या जाहिरातीबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे, मात्र व्हिडिओची लांबी व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने या ठिकाणी या लांबी खूप मोठी होत असल्याने या ठिकाणी सर्व जाहिरात डिटेलमध्ये सांगणे शक्य नाही आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिलेले आहेत. एज रिलॅक्सेशन असेल, पदं असतील, त्याच पद्धतीने कॉम्प्युटर बेस्ड टेस्टबद्दल राहिलेलं होतं. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट कशा असेल पहा, नव्वद मिनिटाचे असेल. त्यासाठी जनरल सायन्स पंचवीस मार्क, मॅथमॅटिक्स पंचवीस mark, general intelligence and reasoning तीस mark, general awareness and current affair वीस मार्क, असे शंभर गुणांची प्रश शंभर गुणांची चाचणी या ठिकाणी होणार आहे, म्हणजे C B T computer based test. आणि नव्वद मिनिट वेळ असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे वन थर्ड, म्हणजे तीन प्रश्न चुकल्यानंतर तुमचा एक मार्क वजा केला जाणार आहे. त्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये काय विचारलं जाईल पहा, number system, BODMAS, decimals, fraction, L C M, H C F, ratio and proportion, percentages, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, profit and loss, algebra, geometry and trigonometry, elementary statistics, square root, age calculation, calendar and clock, pipes and cisterns etcetera. म्हणजेच अंक, त्यानंतर बॉडमॉस म्हणजे आपण bracket of division, multiplication, addition and subtraction म्हणजे जे काय कंस, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या पद्धतीने करतो. त्याच पद्धतीने डेसिमल म्हणजेच या ठिकाणी दशांश रूपातले असतील, फ्रॅक्शन्स म्हणजेच एल सी एम असेल, लसावे असेल, मसावे असेल, गुणोत्तर व प्रमाण आहे, शेकडेवारी आहे, मापन आहे, वेळ आणि काम आहे. त्याच पद्धतीनं काम वेळ आणि अंतर आहे किंवा सिम्पल अँड कंप सा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे, प्रॉफिट अँड लॉस नफा तोटा आहे, अल्जेब्रा आहे, अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीने या या ठिकाणी जनरल सायन्स म्हणजे physics, chemistry, life science, ten tenth standard level म्हणजे दहावी इयत्तेपर्यंतची या ठिकाणी जी काही काठिण्य पातळी आहे ही काठिण्य पातळी असणार आहे. अशा प्रकारे ही रेल्वेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली असून पात्र उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही कमेंट करायचे असेल तर कमेंटसुद्धा करू शकता. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.